Hi friends, welcome back to my channel. मी आहे रुपालीने तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. काय आहे ब्लॉगमध्ये तुम्हाला पुढे नक्कीच कळणार आहे. ब्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका. तर इथं संध्याकाळचे 7 वाजलेले होते आणि मी पहिले देवाची पूजा करून घेतली आणि त्याच्यानंतर मग मी रेसिपी बनवायचं चालू करणार आहे. तर ही जी रेसिपी आहे हे गुजराती स्टाईलमध्ये आहे, थोडी वेगळी पद्धत आहे ही रेसिपी बनवायची. तर तुम्ही ही रेसिपी एक वेळा नक्की ट्राय करा. तर इथं मी दुधी भोपळा घेतलेला आहे, जो कोणालाच आवडत नाही आणि मलासुद्धा आवडत नाही. पण ज्या दिवसापासून हे दुधी भोपळापासून मी असे पदार्थ बनवायला लागले तर आमच्या घरात दुधी भोपळा सगळे आवडून खातात आणि मी दर रविवारी दुधी भोपळा आणते आणि त्याचं युनिक काहीतरी बनवते. तर आज मी तुमच्यासोबत ती रेसिपी शेअर करणार आहे. तर इथं मी एक वाटी दही घेतलेला आहे, त्याच्यात मी तेल ॲड केलेलं आहे. त्याच्यानंतर मग मी 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा मसाला, अर्धा चमचा हळद आणि हे सगळे जे मसाले आहेत जे याच्यात व्यवस्थित मिक्स करायचे आहेत. तुम्ही ही रेसिपी व्यवस्थित बघा, काही गोष्टी स्किप करू नका. तर लाल तिखट, हळद आणि मसाला मी घेतलेला होता, त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर मग मी ओवा टाकलेला आहे, बडीशोप टाकलेली आहे, तीळ टाकलेली आहे, अद्रक लसूणची पेस्ट आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं यालासुद्धा. इथं मी एक मिरची घेतलेली आहे, त्याला मी खलबत्त्यामध्ये छान कुटून घेतलेलं आहे, ते सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आणि आज मी बनवणार आहे दुधी भोपळ्याच्या मुठिया, ज्या गुजराती स्टाईलमध्ये आहेत. आणि जो दुधी भोपळा जो किसलेला होता अर्धा, तो मी याच्यात ॲड केलेला आहे. वरून कोथिंबीर टाकलेली आहे. त्याच्यानंतर मग मी लिंबूचा रस टाकलेला आहे. थोडीशी हिंग टाकायची, हिंगसुद्धा मी याच्यात टाकणार आहे. थोडा खायचा सोडा टाकायचा, ज्याच्याने ते मुठिया छान असे फुलतात. तर खायचा सोडा, हिंग हे सगळे पदार्थ टाकलेले आहेत. त्याच्यानंतर मग मी 1 वाटी गव्हाचं पीठ, याच्यात मी 3-4 प्रकारचे वेगवेगळ्या वस्तू मी ॲड करणार आहे. तर 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धा वाटी मी आपलं बेसन पीठ किंवा चण्याचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मग मी अर्धा वाटी याच्यात मी तांदळाचं पीठ ॲड करणार आहे. तुम्ही याच्यात ज्वारीचं किंवा बाजरीचं पीठसुद्धा ॲड करू शकतात. त्याच्यानंतर मी अर्धा वाटी याच्यात रवा ॲड करणार आहे. रवा टाकल्याने मुठिया अजून खुसखुशीत लागतात, खायला क्रिस्पी लागतात. तर मी थोडीशी साखरसुद्धा याच्यात ॲड केलेली आहे. जर तुम्हाला टाकायची नसेल तर तुम्ही नका टाकू, पण साखर टाकल्याने थोडीशी चव वेगळी लागते, तर साखरसुद्धा तुम्ही याच्यात टाका. आणि थोडा अजून रवा घेतलेला आहे. त्याच्यानंतर मग मी अशा पद्धतीने डो रेडी करून घेणार आहे. थोडंसं हाताला तेल लावा, जे तुमच्या हाताला चिटकणार नाही. आणि जर तुम्हाला पीठ थोडंसं सैल वाटत असेल तर तुम्ही थोडेसे अजून पीठ त्याच्यात ॲड करा, कारण की दुधी आहे ना, तर ते त्याला पाणी सुटतं, तर ते थोडंसं पीठ सैल होऊ शकतं. तर अशा पद्धतीने मी बनवून घेतलेले आहेत. तर पिठाचे लांबसर गोळे ते तयार केलेले आहेत.
आणि मी गाळणीला तेल लावून वाफायला ठेवलेले आहेत. अर्धा ताससारखे मी वाफवलेले आहेत, कारण की जो गोळे तयार केले होते ते थोडेसे जाड होते, म्हणून मग मी 15 ते 20 मिनटं छान पद्धतीने वाफवून घेतलेले आहेत. आणि तुम्ही बघू शकता की किती छान असे फुललेले आहेत आणि कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. तर मी चाकू घालून पाहिलं त्याच्यामध्ये तर ते शिजलेले होते. जर तुमचा चाकू व्यवस्थित निघाला तर समजून जायचं की शिजलेले आहेत आणि थोडंसं जर चिटकलं चाकूला तर ते समजून जायचं की कच्चं आहे, म्हणून थोडा वेळ जास्त शिजू द्यायचं. तर चिरायच्या वेळेस, कापायच्या वेळेस एक गोष्ट लक्षात ठेवायची की थोडंसं थंड होऊ द्यायचं. मला वेळ होत होता म्हणून मग तुमच्यासोबत लवकर रेसिपी शेअर करायची होती, म्हणून मी थोडंसं म्हणजे थंड तर होऊ दिलेलं होतं, थोडंच गरम होतं, त्याच्याने मी कट केलेलं आहे. तुम्ही थंड होऊ द्या. त्याच्यानंतर मग मी कढाईमध्ये जिरं, मोहरी, तीळ आणि कढीपत्ता टाकलेला आहे. जर तुम्हाला थोडा अजून स्पायसी पाहिजे असेल तर तुम्ही याच्यात हिरवी मिरचीसुद्धा ॲड करू शकता. आणि मस्त मी त्याला परतून घेतलेल्या आहेत. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा आणि तुम्ही पण एक वेळा ही रेसिपी नक्की ट्राय करा. खूप छान खुसखुशीत आणि टेस्टी अशा ह्या मुठिया झालेल्या आहेत गुजराती स्टाईलमध्ये. मी 10 ते 15 मिनटं वाफायलासुद्धा ठेवलेल्या होत्या, ज्याच्याने ते अजून गरम होतीने खायला अजून टेस्टी लागतील. तर इथं एवढे सॉफ्ट झालेल्या होत्या मुठिया. तर आमच्या घरात दक्ष आणि ते सुद्धा दुधी भोपळा खात नाहीत, पण मी अशा पद्धतीने युनिक काही वेगळी रेसिपी आणि वेगळ्या पद्धतीने बनवत असते तर ते सुद्धा आवडून खातात. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असे नवीन काही रेसिपी आणि नवीन ब्लॉग मी तुमच्यासाठी घेऊन येईल. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.